अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
जे कोण आहे ते अशा मजकुरात सात जणांची नावे लिहून नारळ, लिंबू, बिबा, दोरा व हळद कुंकू टाकून भानामती केल्याचे आज नागाव येथे स्मशानभूमीमध्ये निदर्शनास आले. या अंधश्रद्धेतून केलेल्या या प्रकाराने गावामध्ये मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले. यामध्ये तीन महिला व चार पुरुषांची नावे असून यादव आडनावही लिहिले आहे. गावामध्ये दोन समाजामध्ये यादव आडनावाची व्यक्ती वास्तव्यास आहे.
नागाव तालुका हातकणंगले येथील छत्रपती शाहूनगर परिसरात असलेल्या स्मशानभूमीत गावातील एका मुलीच्या रक्षा विसर्जनाचा हा प्रकार उघडकीस आला. स्मशानभूमीत अज्ञात व्यक्तीने हा भानामतीचा प्रकार केला आहे. यामध्ये एक नारळ, त्याला लाल दोरा गुंडाळून त्यास काळी बाहुली, वाळवलेला लिंबू व बिबा एकत्र बांधून त्यामध्ये लहान चिठ्ठीवर जे कोण आहे ते असा मजकूर लिहित प्रियंका, अश्विनी, विशाल, संगीता, आनंदा, राहुल यादव, राजू असे तीन महिला व चार पुरुषांची नावे लिहिली आहेत. पण यादव आडनाव लिहिले असल्याने गावातील दोन समाजात या आडनावाची लोक राहत आहे. एक म्हणजे परीट व मातंग या समाजाविषयी अज्ञात व्यक्तीने हा भानामतीचा प्रकार स्मशानभूमीत केल्याने काही लोकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अंधश्रद्धेतून केलेल्या प्रकाराची गावात चर्चा सुरू झाली आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.